आवाज बिवाज सगळं.
पावसानं ट्रॅफिक किती?
पुढे.
हा, तुम्ही मध्ये बघा.
अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव हे नूतन अध्यक्ष माननीय रणजीतसिंह देशमुख यांच्याकडे कार्यभार सुपूर्द करतायत.
एक मिनिट.
हात हळू खाली घे.
आदरणीय माजी मुख्यमंत्री बाबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आता मावळत्या अध्यक्षांचं सर्वप्रथम बाबा त्यांचं स्वागत
पहिल्यांदा मी आहे.
यांना मागे
करतील.
थोडंसं मागे.
हा काढा, नंतर घाला. हा हा घाला. हा,
पत्र
तुम्ही मध्ये या, तुम्ही मध्ये या.
मध्ये पत्र द्या, ते पत्र द्या मध्ये.
हा, पत्र द्या.
समोर एक मिनिट, समोर.
फोटो घ्या.
ठीक आहे का दुपट्टा? आता इथे बसून या. या, डॉक्टर.
बाबा, एक मिनिट, समोर.
तर आता नव्या अध्यक्षांना दुपट्टा घाला. दोघे घाला. ठीक आहे.
काय समोर बघा.
आरतुरे काय ठेवले नाही.
जरा हात काढा.
हा,
समोर.
इकडे बघा, समोर समोर.
ओके.
सॉरी.
कोणाला काय दुपट्टा द्यायचा द्या.
1 2 3 4 5 6. ओके.
व्यक्तिगत दिलगिरी व्यक्त करतो. आज मुंबईहून सकाळी निघालो, रस्त्यामध्ये पाऊस आणि घाट जामच्या परिस्थितीमुळे खूप वेळ झाला आणि पूर्वनियोजित कार्यक्रमाला जरा वेळ झाला, त्यामुळे मी आत्ताच आम्ही सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या नूतन जिल्हाध्यक्षपदी मावळते अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव आणि माझ्या उपस्थितीमध्ये श्री नूतन अध्यक्ष सन्माननीय रणजीतसिंहजी देशमुख यांना पदभार सोपवलेला आहे. त्यांना जुन्या मावळत्या अध्यक्षांनी आणि मी दोघांनी मिळून अध्यक्षपदाच्या खुर्चीकडे म्हणजे त्यांना खुर्चीमध्ये बसवलेलं आहे. आता यापुढं रणजित सिंगजी सातारा जिल्ह्याचा काँग्रेसची धुरा ताकदीनं सांभाळणार आहेत. त्याला आमच्या सर्वांच्या माझ्या व्यक्तिगत हार्दिक शुभेच्छा देतो. आज हा कार्यक्रम अत्यंत साधेपणानं करायचं आम्ही ठरवलं होतं, आपल्याला कल्पना आहे. त्यामुळं नंतर आम्ही काही दिवसानंतर चांगला मोठा मेळावा घेऊन पुन्हा त्यांचं स्वागत सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बद्दल तयारी करण्याकरताही देखील आम्ही लवकरच अध्यक्षांच्या परवानगीने आम्ही बैठका घेणार आहोत. तालुकावार बैठका घेतल्या जातील, जिल्ह्यामध्ये बैठका घेतल्या जातील. आपण इथं सर्व आल्याबद्दल आपले धन्यवाद व्यक्त करतो. आम्ही थोडा आमचा कार्यकारिणीच्या समोरचा कार्यक्रम करून पुन्हा येऊ. आपल्याला काही बोलायचं असेल आपण बोलू. धन्यवाद. बोला.
मी सातारा जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा आणि डॉक्टर सुरेश जाधव यांच्याकडून पदभार स्वीकारलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये यशवंत विचाराचं राजकारण भविष्यामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून केलं जाईल. नमस्कार.